समाजातील पीडित वर्गाचे प्रश्न सोडवण्यासाठी कर्जत तालुक्यातील पत्रकारांनी नवीन व्यासपीठ तयार केलंय. धर्मादाय संस्थेकडे नोंदणी केलेली कर्जत तालुक्यातील पत्रकारांची पहिली संघटना म्हणून कर्जत प्रेस असोसिएशन कर्जतची स्थापना करण्यात आली आहे. कर्जत तालुक्यातील सर्व माध्यमांच्या प्रतिनिधी यांच्यासाठी कर्जत प्रेस असोसिएशन ही संघटना धर्मादाय संस्थेकडे नोंदणी पूर्ण करण्यात आली आहे. या संघटनेची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून संस्थेच्या पहिल्याच बैठकीत समाजातील पीडितांच्या प्रश्नांसाठी व्यासपीठ निर्माण करून देण्याचे जाहीर करण्यात आलं आहे. दरम्यान कर्जत प्रेस असोसिएशनमध्ये माध्यमांमध्ये कार्यरत असलेल्या कर्जत तालुक्यातील सत्तावीस पत्रकारांचा समावेश आहे. रायगड धर्मादाय अधिकारी कार्यालयात कर्जत प्रेस असोसिएशन ही पत्रकारांची संघटना नोंदणी झाली आहे. कर्जत तालुक्यातील कोणत्याही भागात कोणत्याही माध्यमात काम करणाऱ्या पत्रकारांसाठी कर्जत प्रेस असोसिएशन संघटना स्थापन करण्यात आली असून नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाल्यावर नोंदणीकृत संस्थेचे पदाधिकारी यांची घोषणा करण्यासाठी सर्व सदस्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. कर्जत तालुक्यातील विखुरलेल्या पत्रकारांना एकत्र करून त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न या संघटनेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. Print, electronic, YouTube, web portal आणि डिजिटल मीडिया यामध्ये काम करणाऱ्या पत्रकारांनी बैठकीला उपस्थिती लावली. कर्जत प्रेस असोसिएशनच्या नूतन कार्यकारिणीची घोषणा धर्मादाय अधिकारी कार्यालयात नोंद असलेल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संतोष पेरणे यांनी केली. यावेळी नवीन कार्यकारिणीचे लेखणी भेट देऊन स्वागत केले. या बैठकीत अध्यक्ष भूषण प्रधान, कार्याध्यक्ष अभिषेक कांबळे, उपाध्यक्ष नरेश कोळंबे, संदेश साळुंखे, सचिव कैलास मामले, खजिनदार रोशन दगडे आणि सल्लागार किशोर गायकवाड यांना नूतन कार्यकारिणीबद्दल स्वागत करण्यात आले. कर्जत प्रेस असोसिएशनच्या नूतन कार्यकारिणीला उपस्थित सदस्यांनी काही सूचना करीत शुभेच्छा दिल्या. यावेळी कर्जत प्रेस असोसिएशनची घटना संस्थेचे सचिव कैलास मामले यांनी वाचून दाखवली. संस्थेचे अध्यक्ष भूषण प्रधान यांनी आपली संघटना वृत्तपत्र तसेच यूट्यूब चॅनल यांच्या माध्यमातून न्याय देण्यासाठी प्रयत्न करीलच, परंतु सोशल मीडियावर संघटनेचे काम सुरू केले जाणार असून समाजातील कोणत्याही स्तरातील लोकांना त्या ग्रुपमध्ये संधी देऊन समाजातील सर्व स्तरातील प्रश्न आणि अडचणी समजून घेऊन त्या प्रश्नांना न्याय मिळवून देण्यासाठी व्यासपीठ निर्माण करून देण्याचा निर्णय आणि ठराव घेण्यात आला आहे. सामाजिक कार्य करण्यासाठी ही संघटना पुढाकार घेणार असून या विभागाचे प्रमुख म्हणून दीपक बोराडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. संस्थेचे कायदेशीर सल्लागार म्हणून ॲडव्होकेट कैलाश मोरे आणि ॲडव्होकेट श्रीकृष्ण डुकरे यांनी जबाबदारी स्वीकारली आहे. त्यांचे देखील अभिनंदन करण्यात आले. लवकरच कर्जत प्रेस असोसिएशनचा स्थापना सोहळा कर्जत शहरात आयोजित केला जाणार असल्याची माहिती संस्थेचे प्रमुख विश्वस्त संतोष पेरणे यांनी दिली आहे.
या कार्यक्रमात संस्थेच्या सर्व सदस्यांना ओळखपत्र आणि पत्रकारांचा विमा उतरून त्यांचे प्रमाणपत्र दिले जाणार असल्याची घोषणा केली आहे. यासोबतच चार पत्रकार पुरस्कार देखील कर्जत प्रेस असोसिएशनकडून देण्यात येतील अशी माहिती देण्यात आली आहे. येत्या आठ दिवसात कर्जत तालुक्यातील सर्व शासकीय कार्यालय आणि राजकीय पक्षाचे प्रमुख यांना भेटून धर्मादाय संस्थेत नोंदणी असलेल्या कर्जत प्रेस असोसिएशन यांची नवीन कार्यकारिणी आणि सभासद यांची नावे असलेली यादी देण्यात येणार असल्याचे ठरवण्यात आलं आहे. कार्यकारिणीचा विस्तार लवकरात लवकर करून रिक्त पदे देखील जाहीर करणार असल्याची माहिती देत उपाध्यक्ष संदेश साळुंखे यांनी उपस्थितांचे आभार मानले.
Like, comment, share and subscribe.